Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहतात विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ. नवी मुंबई करणी सेनेचे अध्यक्ष अजय सेंगर यांनी ऐतिहासिक भीमा कोरेगाव येथील स्तंभाबद्दल चुकीच्या वक्तव्यामुळे दलित पॅंथर सेनेच्या वतीनं रबाळे MIDC police Thane येथे निवेदन देण्यात आले. उपस्थित दलित पॅंथर सेनेचे मुंबई प्रदेशाध्यक्ष किशोर ओसरमल, नवी मुंबई युवा अध्यक्ष सचिन पुंडके, दिलीप डोंगरे, मनजीत सिंग, गणेश पंडागळे व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. नवी मुंबई प्रतिनिधी रणजित तायडे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आपल्या चॅनलला पुढे वाढवा. विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज नवी मुंबई येथील रबाळे पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही करणी सेनेचा अध्यक्ष अजय सिंग सेंगर याच्या विरोधात निवेदन दिलेलं आहे. पोलीस प्रशासनाने आम्हाला आत्ताच बोललेत की आम्ही त्याच्यावर लवकरात लवकर गुन्हा नोंद करू, परंतु त्या शंकर का फेंगरला आमचा एक इशारा आहे. भीमा कोरेगाव तर लांब राहिलं, तू मुंबई परिसरात कुठेही भेटून दाख. तुझ्या जर गांडीत दम असेल तर तू भेटून दाखव आम्हाला. तुझा कार्यक्रम लावल्याशिवाय पॅन्थर शांत राहणार नाहीत. हा दलित पॅन्थर सेनेचा तुला इशारा आहे. तुझ्या जर गांडीत दम असेल तर तू वेळ आणि ठिकाण सांग, त्या ठिकाणी हे पॅन्थर आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि महाराष्ट्र सरकारला माझी विनंती की तुम्ही दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या सेंगरला पाठीशी घालू नका. त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करून त्याला तात्काळ अटक करा. आणि भीमा कोरेगाव संदर्भात जो काही दंगल झाली होती 2018 साली, त्या दंगलीमध्ये त्या सेंगरचा सर्रास हा सेंगर त्या ठिकाणी होता. ह्या सेंगरला देखील आरोपी करा त्या दंगलीत आणि आतमध्ये टाका, कारण की त्याशिवाय हा सेंगर बोलत नाही. आणि ह्याचा जो बोलवता धनी असेल जो कोणी, त्यालाही तुम्ही आतमध्ये करा. ही आंब्याची पैदास ही महाराष्ट्रात नकोय, त्याला जिकडं आहे तिकडं पाठवा. महाराष्ट्रात जर पाय ठेवला यांनी तर याचा पाय काढून हातात देण्यात येईल, असा दलित पॅंथर सेनेचा इशारा आहे. जय भीम.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.